पण जर जसं तुम्ही मला सांगितलं आता की बॅरिस्टर जिना यांना जर त्यावेळेला नेहरूंच्या जागेवर पंतप्रधानाची जर जागा दिली असती किंवा त्यांना जर अध्यक्षपदी बसवलं असतं तर ही फाळणी थांबली असती का?
काँग्रेस संघटनेत सर्वच मान्य करतात फाळणी, नेहरू पटेल मान्य करतात, गांधीचं काय राहिलं? गांधीचा फाळणीला विरोध असून सुद्धा गांधी त्याला कडवा विरोध करू शकले नाहीत, त्या विरोधाला किंमत राहिली नाही आणि म्हणून फाळणीच्या दिशेनं हा देश निघाला. 1857च्या उठावाच्या नंतर राणीचा जाहीरनामा इथं लागू झाला. राणीनं इंग्लंडच्या सरकारने राणीनी इथली या कंपनीकडे असलेलं सत्ता सरकारकडे घेतली आणि भारतावर प्रत्यक्ष इंग्रज सरकारचा अंमल सुरू झाला. 1908 साली भारताच्या प्रांताच्या सेंट्रल असेंब्लीमध्ये, कॉन्सिल म्हणतो आपण त्याला, त्या कॉन्सिलमध्ये अल्पसंख्याकरता म्हणजे मुस्लिमांकरता राखीव जागा तयार झाली. हे मागणी नसताना झाल्या विषय म्हणजे कोणी मागणी केली नव्हती. लखनौ करार काय सांगतोय, ज्या प्रांतामध्ये मुस्लिमाची संख्या जास्त आहे त्या प्रांतामध्ये या मुस्लिम अल्पसंख्याकरता त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात राखीव जागा असते.
जास्त
आपले सावरकर सुद्धा गांधीला विरोध करतात, सावरकर काँग्रेसला विरोध करतात, मुस्लिम लीग करणं हे नैसर्गिक झालं हो त्यांचं. सावरकराचं मुस्लिम लीगला विरोध करणं हे नैसर्गिक झालं, पण सावरकर हिंदुत्ववादी नेते गांधीला विरोध करतात, सावरकर हे काँग्रेस संघटनेचा विरोध करतात. गांधी स्वतःला हिंदूचा नेता म्हणत होते. गांधी स्वतः हिंदूचा नेता म्हणून त्या इंग्लंडला प्रतिनिधित्व करत होते गोलमेज परिषदेमध्ये. तसं पाहिलं असता बॅरिस्टर जिना हा सुरुवातीला हिंदू मुसलमान ऐक्याच्या बाजूला होता. सरदार पटेल थोडे करारी होते, म्हणजे आपल्या मताला ठाम चिटकून राहणारे असे ते सरदार पटेल. पाकिस्तानचं पूर्ण आग्रह धरणारा बॅरिस्टर जिना सुद्धा होता. कॉमनवेल्थ म्हणजे जेवढ्या राष्ट्रावर त्यांची सत्ता होती जगभर, त्या सर्वांचं एक कॉमनवेल्थ म्हणून एक संघटन होतं. ते आज सुद्धा आहे. आपण राष्ट्रकुल देश म्हणतो त्यांना आपण. पूर्वीचं त्याचं नाव ब्रिटिश कॉमनवेल्थ होतं, आता फक्त कॉमनवेल्थ राहिले, राष्ट्रकुल आपण असं वापरत होतो.